नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज अठ्ठावीस मार्च आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी आणि महत्वाचे दररोजचे वीस प्रश्न पाहतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचा पहिला कालचा प्रश्न की जागतिक आनंद अहवाल पंचवीस नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो एकशे अठराव्या क्रमांकावर आहे. आपला देश एकशे अठराव्या क्रमांकावर होता. आजचा पहिला प्रश्न, शंभर दिवसांच्या मोहिमेदरम्यान क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टसाठी कोणत्या राज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे, असा आपल्याला सिंपल आणि साधासा प्रश्न विचारलेला आहे. मित्रो, याचं उत्तर आहे तेलंगणा राज्याला हा पुरस्कार मिळाला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि जागतिक क्षयरोग दिन कधी असतो? चोवीस मार्च. ओके, ठीक आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने बालपण की कविता उपक्रम सुरू केला आहे? तर उत्तर आहे शिक्षण मंत्रालयाने सुरू केला आहे. शिक्षण मंत्रालयाने लहान मुलांसाठी भारतीय कविता आणि गाण्यांचे पुनर्संचयित करण्यासाठी बालपण की कविता उपक्रम सुरू केला, जो राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या बालपण शिक्षण आणि बहुभाषिकतेवर लक्ष केंद्रित करतो. या उपक्रमाचा उद्देश सर्व भारतीय भाषांमध्ये आणि इंग्रजीमध्ये बालगीतांचा संग्रह तयार करणे. माय गव्हर्नमेंट तीन श्रेणीमध्ये कविता यमकांसाठी योगदान आमंत्रित करते. पूर्व प्राथमिक, इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, शिक्षण मंत्रालयाने सुरू केलाय बालपण की कविता उपक्रम. ओके, तिसरा प्रश्न, मुथूट फिनकॉर्पने उत्कृष्टसाठी सुपर ब्रँड कोणत्या वर्षाचा किताब जिंकला? दोन हजार पंचवीस चा किताब जिंकलेला आहे. मुथूट फिन फिनकॉर्प लिमिटेडला प्रतिष्ठित सुपर ब्रँड पंचवीस हा किताब मिळाला आहे, जो त्यांच्या एकशे अडतीस वर्षाच्या वारसात एक महत्वाचा टप्पा आहे. ग्राहकांचा उत्कृष्ट विश्वास, सद्भावना, नेतृत्व यासाठी ओळखले जाणारे हे पदक मिळवणारे ते पहिले सुवर्ण कर्ज एन बी एफ सी आहे. हा पुरस्कार मुथूट फिनकॉर्पच्या मजबूत ब्रँड इक्विटी, ग्राहक संबंध आणि शहरी आणि ग्रामीण बाजारपेठेतील व्यापक प्रभावाचे प्रतिबिंबित करतो. लक्षात ठेवा, मुथूट फिनकॉर्प दोन हजार पंचवीसचा सुपर ब्रँड वर्षाचा किताब मिळवलेला आहे. नेक्स्ट, चौथा प्रश्न लक्षात ठेवा, आशियाई कुस्ती अजिंक्यपद पंचवीस मध्ये टिंबटिंबने कांस्य पदक जिंकले. तर सुनील कुमारने कांस्य पदक जिंकलेले आहे, लक्षात ठेवा. जॉर्डन मधील अम्मान येथे झालेल्या पंचवीस दोन हजार पंचवीसच्या आशियाई कुस्ती अजिंक्य स्पर्धेत सुनील कुमारने सत्याऐंशी किलो ग्रीको रोमन प्रकारात चीनच्या जियाक्सिन हुआंगचा पराभव करून कांस्य पदक जिंकले. आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत सुनीलचे हे पाचवे वरिष्ठ पदक आहे. यापूर्वी त्याने एकोणीस मध्ये रौप्य, वीस मध्ये ग्रीक रोमन सुवर्ण पदक जिंकले आहे. सुनीलची कामगिरी ग्रीको रोमन कुस्तीतील भारताच्या यशावर आधारित आहे. तर कुणाला मिळाला पुरस्कार? तर लक्षात ठेवा, कांस्य पदक सुनील कुमार यांना मिळालेला आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न, जी एस एम ए चे नवीन अध्यक्ष म्हणून म्हणजे ग्लोबल सिस्टीमचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे गोपाल विठ्ठल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जी एस एम ए चा full name Global System for Mobile Communication Association चे अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. ते दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत चेअरमॅन राहतील. गोपाल विठ्ठल हे भारती एअरटेलचे व्यवस्थापकीय संचालक देखील आहेत. जी एस एम म्हणजे एक संस्था, जागतिक संस्था आहे. त्याचा मुख्य उद्देश मोबाईल नेटवर्क ऑपरेटर्सचे जागतिक स्तरावर प्रतिनिधित्व करणे आणि या संस्था स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये करण्यात आली. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी मशीन एम आर आय कुठे बसवण्यात आलेले आहे? तर ते नवी दिल्लीमध्ये बसवण्यात आलेले आहे. म्हणजे पहिले स्वदेशी एम आर आय मशीन आहे, लक्षात ठेवा, ते नवी दिल्लीमध्ये बसवण्यात आलेले आहे. M R I magnetic resona resonance imaging C T scan संगणित संगणित टेमोग्राफी भारताने आपले पहिले स्वदेशी एम आर आय मशीन विकसित केले आहे. ते ऑक्टोबर पर्यंत दिल्लीच्या एम्समध्ये बसवले जाईल. उपचाराचा खर्च आणि आयात केलेल्या वैद्यकीय उपकरणावरील अवलंबित्व कमी करणे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. एक पॉईंट पाच टेल्सचा एम आर आय मशीन आहे. सध्या भारतातील वैद्यकीय उपकरणाच्या गरजेपैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के गरज आयातद्वारे पूर्ण केल्या जातात. Society for Applied Microwave Electronic Engineering and Research च्या भागीदारीत चालवले जाईल. खर्चात पन्नास टक्के कपात करणे, आयातीवर अवलंबित्व कमी करणे हा हा या उपक्रमाचा उद्दिष्ट आहे. पुढं सातवा प्रश्न, देशातील पहिली नाईट सफारी कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये सुरू होणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी देशातील पहिली नाईट सफारी लखनौच्या कुकरेन जंगल परिसरात सुरू करण्याची होणार असल्याची घोषणा केली आहे. देशातील अशा प्रकारचा हा पहिलाच आणि जगातील पाचवा असेल. सिंगापूर मॉडेल पासून प्रेरित होऊन आपण हे सुरू केलेलं आहे, तेही उत्तर प्रदेशमध्ये. ठीक आहे. आठवा प्रश्न, कोणत्या देशाने एन डी बी मध्ये सामील होण्याची घोषणा केली आहे? तर तो इंडोनेशियाने घोषणा केली आहे. चौदा मध्ये फोर्टोलेझा ब्राझील येथे झालेल्या सहाव्या ब्रिक्स शिखर परिषदेदरम्यान करार स्वाक्षरी करून त्याची स्थापना करण्यात आली आणि बँकेने पंधरा मध्ये कामकाज सुरू केले. मुख्यालय शांघाय चीन, अध्यक्ष दिल्मा रोसेफ ब्राझीलचे आहेत. सध्या देश ब्राझील आहे, रशिया आहे, भारत आहे, चीन, दक्षिण Africa, Bangladesh, U A E, Egypt, Algeria, Uruguay. आणि जानेवारी पंचवीस मध्ये इंडोनेशिया ब्रिक्सचा दहावा पूर्ण सदस्य बनला. सोळा दोन हजार चोवीस यजमान झालं शिखर चोवीस रशियामध्ये आणि सतरा पंचवीस लक्षात ठेवा ब्राझीलमध्ये. काय मित्रांनो, हे सगळं ब्रिक्सच्या परिषद आहे. नायजेरिया ब्रिक्स समूहाचे नववे नवीन भागीदार राज्य बनले आहेत. तर लक्षात ठेवा इंडोनेशियाने घोषणा केली आहे एन डी बी मध्ये सामील होण्याचा. ठीक आहे, ओके, लक्षात असू दे आपल्याला, खूप पॉईंट महत्वाचा आहे. म्हणजे नॅशनल डेव्हलपमेंट बँक असं म्हटलं जातं त्याला, ब्रिक्सचीच आहे ती, त्याच्यामध्ये सामील झालेला आहे कोण? इंडोनेशिया, आणि तो दहावा सदस्य देश बनलेला आहे. पुढं नववा प्रश्न, नुकतेच पहिले राष्ट्रीय सागरी खेळ पंचवीस कोठे आयोजित केले जात आहे? तर ते मुंबईमध्ये आयोजित केले जात आहे. राष्ट्रीय सागरी खेळ ही पहिलीच आवृत्ती आहे. मुंबईत भारतीय सागरी विद्यापीठात होणार आहे ते आणि तेवीस ते चार एप्रिल दरम्यान होणार आहे. उद्घाटन पी टी उषा करणार आहेत. ठीक आहे, नेक्स्ट दहावा प्रश्न, भारताची पहिली P S A squash copper tournament the Indian Open पंचवीस नुकतेच कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर ती महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात आली आहे. भारतात पहिल्यांदाच हे घडत आहे आणि ही P S A squash copper स्पर्धा the Indian open पंचवीस महाराष्ट्रात होत आहे. चोवीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान होणार आहे. व्यवस्थाप आणि पी एस कार्यक्रम कोण करणार आहे? व्यवसाय स्क्वॅश असोसिएशन करणार आहे. त्याची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये, मुख्यालय इंग्लंड, अध्यक्ष सौरव घोषल आणि सारा जेन पेरी हे त्याचे अध्यक्ष आहे. ठीक आहे, अकरावा प्रश्न, बीसीसीआयच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बारावा प्रश्न, पुढील आर्थिक वर्षात जाती आधारित जनगणना करण्याची योजना कोणत्या राज्य सरकारने जाहीर केली? तर मित्र हो, ती झारखंडने जाहीर केली. त्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार, मुख्यमंत्री हेमंत सोरेन, लक्षात ठेवा मुख्यमंत्री हेमंत सोरेन, राज्यपाल संतोष कुमार गंगवार मर आणि राजधानी रांची. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, ते खेलो इंडिया पॅरा गेम्स मध्ये राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग विक्रम मोडणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे, राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग विक्रम मोडणारा, तर लक्षात ठेवा जसप्रीत कौर बनलेला आहे. खेलो इंडिया पॅरा गेम्स मध्ये राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग विक्रम मोडणारी पहिली खेळाडू ठरली. पंचेचाळीस किलो वजनी गटात एकशे एक किलो वजन उचलून सुवर्ण पदक जिंकले आणि रेकॉर्ड सुद्धा मोडलेला आहे. ठीक आहे, पॉईंट दोन्ही महत्वाचे आहे.
पुढे चौदावा प्रश्न, खेलो इंडिया पॅरा स्पर्धे ॲथलेटिक्स स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली आहेत? प्रश्न खूप सुंदर आहे. किती पदके जिंकलेली आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रांनो. तर टोटली पद जर आपण पाहायला गेली तर तेवीस पदके जिंकलेली आहेत. किती? तेवीस पदके जिंकलेली आहेत. पुढं पंधरावा प्रश्न, इस्रोने कोणत्या वर्षापर्यंत मानवयुक्त चंद्र मोहीम प्रक्षेपित करण्याचे लक्ष ठेवले? म्हणजे चंद्रावर मानव पाठवणार आहे तर टार्गेट ठेवले दोन हजार चाळीस पर्यंत लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. नेक्स्ट सोळावा, टाटा मोटर्सचे ब्रँड राजदूत म्हणून म्हणजे अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर विकी कौशल यांची निवड करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, विकी कौशल हे त्याचं उत्तर आहे. सतरावा, दहावे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? दहावे अखिल भारतीय मराठी मुस्लिम मराठी साहित्य संमेलन नागपूरमध्ये घेण्यात आलेले आहे. कुठं? नागपूरमध्ये. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, कोणत्या क्रिकेट संघावर आधारित L E O the the untold story हे नवीन पुस्तक प्रकाशित झाले? म्हणजे कोणत्या क्रिकेट संघावर? I P एलचा आहे लक्षात ठेवा. I P L सध्या अठरावं संस्करण आहे लक्षात ठेवा. तर ते सी एस के वरती केलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, सी एस के वरती पुस्तक प्रकाशित आहे. नेक्स्ट एकोणीसावा प्रश्न, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अलीकडे सुमारे एकशे दहा मेगालिथ्स कोणत्या राज्यात शोधून काढल्या आहेत? ठीक आहे, याचं उत्तर आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, एकशे दहा मेगालिथ्स कोणत्या राज्यात शोधून काढलेल्या आहेत? ठीक आहे, ओके मित्रांनो, याचं उत्तर आहे केरळ राज्य. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जगात सर्वात लहान शेळीचे नाव काय ज्याने अलीकडे एक पॉईंट तीन फूट उंच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे? तर उत्तर आहे करुंबी हे त्याचं उत्तर आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी, महाराष्ट्र सरकारने मेटाच्या भागीदारीत सुरू केलेल्या चॅटबॉटचे नाव काय आहे? मेटा सरकार, आपले सरकार, महाराष्ट्र चॅटबॉट वरीलपैकी सर्व. तर आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्वच सर्व प्रश्न आपण महत्वाचे कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.